शुभ सकाळ सगळ्यांना, राम राम जी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. चला आता आपलं चाललेलं आहे काम सकाळ सकाळचं दाखवते तुम्हाला मी काय चाललंय. पहिले तर सांगते, आपला सिलेंडर संपला. सिलेंडर संपला आणि आता आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. कुठं दिसलं का? हा इथं. तर आज आपला स्वयंपाक बाहेरच होणार आहे. सकाळ सकाळचं टायमिंग आहे, आज पोरांची सुट्टी आहे. तर आज पोरांची सुट्टी काय आहे ते पण सांगते. आज पोरांची सुट्टी काय आहे माहिती आहे का? आज आहे 5 ऑगस्ट, 5 ऑक्टोबर आहे काय? 5 ऑक्टोबर आहे आज. तर आजच्या दिवशी आहे हरियाणामध्ये मतदान. हां, तर मतदानाची सुट्टी मिळाली आहे पोरांना, तर त्याच्यामुळं आज निवांत चाललं आहे. आणि आता अशा धावपळीच्या टायमाला हे नाही हे करू शकत आपण. पण चला, घरी मी बनवलेलं काय ना काय काम आलं. हां, दाखव का तुम्हाला? चला, हे बघा, ही तर आहे घरी बनवली होती मी हरी, माझ्या हातानेच बनवली होती ही. एक प्रकारची चूल असते बरं का ही. हां, हे बघा, हे बघा, दिसते का लांबून बघा. तर हे आहे, म्हणजे इकडं पाऊस वगैरे झाला काय झालं ना की हे का अशी बनवायची. ह्याला अंगेटी म्हणतात, ह्याला हरी म्हणतात. हां, तर ही अशी हरी असती. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्या गौऱ्या, त्या का मी गेल्या वर्षी तुम्हाला म्हणलं नाही का गौऱ्या थापल्या होत्या मी लई. तर ह्या का गौऱ्या इकडे गोशे म्हणतात. तर ह्या का असं चालवायचं आणि अशी भरायचं ह्याच्यात गोशे, ह्याच्यात गोशे भरायचे गौऱ्या बरं का. अशा मस्त बारीक करायच्या, भरायच्या. आणि ह्याच्यावर मग तुम्ही 10 माणसाचा स्वयंपाक करा. आता आपली सुरुवात इथूनच होणार आहे चहापासून. पहिलीच म्हणलं तर गोष्ट चहापासून. तर अजून पेटलेली नाही बरं का ही, पेटल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते. चला आता मस्तपैकी हे बघा, ह्याच्यावर आपण चहा बनवायला लागली नाही, सगळा स्वयंपाक बनवणार मी ह्याच्यावर. सुरुवात तर चहापासून केली बघा. हां, आडून नाही बसायचं, गॅस नाही सिलेंडर नाही संपलाय म्हणून आडून नाही बसायचं. हे बघा असं सुरुवात करायची. उन्हाळ्यामध्ये मी आहे ना हे गोशे नाहीत का, हे गौऱ्या तयार केल्या त्या, म्हणजे आणून शेण आणून आणून लांबून लांबून शेण आणायची आणि गौऱ्या बनवल्या होत्या, चांगल्या थापल्या होत्या. आता आपल्याला त्याच कामाला, हो का, हे पण बनवली होती मीच. तर आता आपल्याला कामाला येते ना मस्तपैकी. झाला का नाही चहा? आता मस्त कडायला लागलाय चहा. तर हे आहे आपलं आजचं. या मस्तपैकी चहा प्यायला. ह्या बघा मस्त चुलीवरचा चहा बनवलेला आहे आपण. हा, तर कसा वाटला चहा बघा.
चुलीवरचे हे चुलच आहे एक प्रकारचे. बघा कसे मस्त एवढं छान झाली आहे ना, हो का तुम्हाला पण दिसत असेल. तर आज सगळा स्वयंपाक मी ह्याच्यावरच बनवणार आहे. आणि एवढा सुगंध, एवढा छान वास सुटलाय ना चहाचा, मस्त सोंदी सोंदी खुशबू म्हणतात ना, ते सोंदी सोंदी खुशबू छान आली आहे. चला आता हे बघा मस्तपैकी पीठ मळायला लागलेली आहे मी, है ना. दूध लागले गरम व्हायला, अंगिठीवर लावलंय आपलं मस्त हारीवर. तर आता पीठ मळून घेते. आणि हे बघा चहा सुद्धा काय कलर आलाय चहाला मस्तपैकी. जसं आपण गॅसवर बनवतो ना तसं चहाला कलर येत नाही आणि खुशबू पण एवढी येत नाही. मस्त तंदुरी चहा <laughs> कसला चहा पोरं लागल्यात म्हणायला. ह्या काय हाय का ते चहा प्यायला लागल्यात दोघांच्या सोबत. चालले आता चहा प्यायचं. मी घेते पीठ मळून. या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. मस्त बाहेरचं वातावरण पण छान झालंय. आता थोडंसं आहे ना सूरज देवता उपर आलेले आहेत बरं का वरती. थोडंसं का वातावरण बघा मस्त झालेलं आहे. दूर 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 झालंय सगळं. चाललंय आपलं दूध लागलंय गरम व्हायला. ह्याच्यात आहे ना असे आहे ना पेटलेले दिसत नाही बरं का, पण आताच आत जे गौऱ्या असतात ना ते धुपत असतात. आणि त्या गौऱ्या धुपल्या ना, चांगल्या धुपल्या ना गौऱ्या की मग मस्त सगळं असं काम होतं बघा. हां, आता धुपल्यात चांगल्या. ह्यातून गौऱ्यामधून तुम्हाला माहिती असेल कोणाकोणाला जे चूल पेटवतात ना त्यांना त्याच्यातून ना आग निघत नाही गौऱ्यांमधनं. गौऱ्या धुपत असतात आणि धुपण्यावरच आता सगळा स्वयंपाक करणार मी. हां, तर चला हे बघा मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. हां, आता हे काही इजत नसते बघा, ह्याच्यावरच बनवणारे रोट्या छानपैकी. पोरांचं चाललेलं आहे चहा प्यायचं आता सध्या तरी खाटावर बाहेर बसून.
काय बनली आहे कौसाबाई?
आणि आता मी आहे ना मस्तपैकी हो का इथं रोट्या बनवते. घेते बनवून रोट्या आता, मग काय पहिले चहा पिते मी सुद्धा. चला आता मस्त हे बघा रोट्या बनवायला लागलेल्या मी चुलीवर.
शायद या जीते था पिछली बार।
हे काय बनवल्यात चुलीवर रोट्या, चुलीवरची रोटी बरं का आता ही आपली
बेशक भूल ले जीत जाता है। पिछले 4 साल पहले।
मस्तपैकी चुलीवरच्या रोट्या
ये तो प्रधानमंत्री के थे।
है ना.
हाँ,
मस्तपैकी चालल्यात आता रोट्या बनवायच्या.
हारा था ना फिर। फिर उड़े तक कौन वो जीते थे काले
दूर झालाय लय.
ये थारे गांव में कहना है परले गांव में ना जो बामणा वास्ते कही ये ध्यान ये थारे है अलग।
हे काय
और या उड़े की तो जुलाने जाने की तो है।
बुट्टा खेड़ा कौन सा है वहाँ? बत्ता खेड़ा।
बघा मस्त झाल्या ना रोट्या. तर चला आता अशा रोट्या लागली बनवायला मी.
छोरी की है जय प्रसाद जी बुला ली।
तर ह्या अशा रोट्या चुलीवर आता काय करायचं, गॅस संपलाय तर चूल आपली जिंदाबाद.
और बहू उनकी बाणे तो
ह्याच्यावर चहा बनवला, हे का इकडं इकडं चहा बनवला आणि ह्या का इथं बसून आता रोट्या चालल्या बनवायच्या आपल्या छानपैकी
गीता फोगाट उनकी तो बाण है। और उसके चाचा की छोरी है यार। हाँ।
मस्तपैकी.
उड़े का है बत्ता खेड़ा का। वो गीता फोगाट।
तर आज चुलीवर स्वयंपाक आहे बघा मस्तपैकी. हे का
या देख, या बीजेपी पे
ये पिछली बार बीजेपी पे थी। हाँ। हाँ।
अशा भाजायच्या बरं का आतमध्ये. हे का
रेसलर है वो तो।
असे फुगत्यात मस्तपैकी रोट्या.
छोरा है
चुलीवरचा स्वयंपाक लय चवदार लागतो. तर कवा पण चुलीवर आहे ना असं बनवायचं. ऊन आलेलं आहे लय, खरं तर म्हणलं तर उन्हातच बसली मी, पण आता घेते बनवून.
उनने लुगाइया ने शहर में भेज दे वे कहीं हो कितनी बढ़िया
सकाळ सकाळ स्वयंपाक झाला म्हणजे टेन्शन नाही.
हाँ।
चुलीवरचा स्वयंपाक कोणाकोणाला आवडतो
ये की बेबे है बबीता फोगाट, या बीजेपी का है।
सांगा. पण मेहनत असते म्हणजे कसं दूर लय जातो डोळ्यात, गच्च दूर भरतोय का बघा असा.
हाँ, ये बीजेपी का है।
और ये लिखा भी आया था बीजेपी नेता भी।
हे बघा कशी झाली मस्त रोटी झाली ना.
हाँ, वो उसका वेट
तर चला आता मी घेते बनवून मस्त चुलीवरच्या रोट्या.
गोल्ड मेडल थी खेलन गई थी या ओलंपिक में।
हे बघा ऊन लय पडलेलं आहे.
Gold medal.
चला आता ह्या का मस्तपैकी कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण जिरं टाकतोय आणि जिरं टाकून कांदा आणि हिरवी मिरची आणि लसूण डाळ बनवायची आपल्याला मस्तपैकी. आता मस्तपैकी डाळ आपली झालेली आहे बघा. ह्या का चुलीवर स्वयंपाक चाललाय. पोरं लागल्यात लाकडं घालाय, कारण का माहिती आहे का, लाकडं आहेत ना वल्ली आहेत, रात्री पाऊस झालता तर त्याने लाकडं वल्ली झालेली आहेत. तर ह्या का ही आपली मस्तपैकी डाळ छानपैकी झाली. चाललाय आता स्वयंपाक. हे बघा असा असा स्वयंपाक केलेला आहे आज.
कसा स्वयंपाक बाई, काय करायचं हे काय असा. रोहन बसला होता जाळा लावायला. म्हणलं जाळा लाव बाबा तू, तेव्हा आपलं होईल स्वयंपाक, तवर काही होणार नाही. तर म्हणलं ठीक आहे मम्मी. तेव्हा आता आज सुट्टी आहे. झाला स्वयंपाक तर झालेला आहे. मस्त रोट्या बनवल्या टोपलं भर, कुकर भरून डाळ बनवलेली आहे. हां,
अयो, लई दूर बाबा.
दूर लय झालाय.
अगं बया.
और पाणी ल्या, और पाणी ल्या. चला आता हाय. तर चला, केस तर बघा माझे, कोणाकोणाचे केस आहेत असे कुरळी केस. लय मला वैताग येतो ह्या केसांनी, खरंच काय करू ह्या केसांचं. तर चला आता मस्तपैकी आज चुलीवरचा स्वयंपाक झालेला आहे. हां, आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लय टेन्शन, लय परेशानी झाली, कारण आहे ना सगळी वल्ली लाकडं होती. थोडंसं सरपण आणि गवऱ्या, त्याच्यावर स्वयंपाक झालेला आहे आज. हां, डोळे पण बघा कसं झाले, आम्ही सगळे चुली पुढं बसू बसू. तर चला, ह्या का आता घ्या सगळ्यांनी काळजी. रोहन लागलेला आहे मस्त हवा करायला चुलीला. हा <laughs> रोहन हाय कर दे, हाय.
हाय, या स्वयंपाक करायला.
<laughs> या स्वयंपाक करा चुलीवर, ज्याला डोळे स्वच्छ करायचे असते त्यांनी या. <laughs> ज्यांना डोळ्याने आहे ना ड्रॉप्स घालत्यात, हे घालत्यात, ते घालत्यात, ते नाही घालायचं, डायरेक्ट चुली पुढे येऊन बसा. हा, डोळे स्वच्छच होतील बघा, अगदी मस्त निवळ निवळ त्याला डोळे चांगले. तर चला आता ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आता व्हिडिओ आपला मस्त झालेला असेल, जेवढा झालाय तेवढा झालाय. तर हा आहे सकाळ सकाळचा व्हिडिओ. अजून परत बघू पुढं काय करते मी काय नाही, है ना हरीश रोहन. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, बाय. सगळ्यांनी खुश राहा. <laughs>